चार ठिकाणी आपण पथनाट्य करून अजून आपल्याला तीन ठिकाणी पथनाट्य करायचे आहे. म्हणजे या ठिकाणी होणारे मतदार जागृतीचं पथनाट्य, माणुसकीची शाळा आयोजित हे सर्व माणुसकीचे दूत आपणासमोर मतदानाचं महत्त्व तुम्हाला समजून सांगणार आहे. कारण न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं आपल्याला या ठिकाणी, या अहमदनगर शहरामध्ये, या अहिल्यानगर शहरामध्ये आपल्याला 100% मतदान घडवून आणायचं आहे. त्यासाठी गल्लोगल्ली आम्ही जाऊन याचा प्रचार आणि प्रसार करीत आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये 100% मतदान होणं आणि आपला मताचा अधिकार बजावणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण आपल्या पालकांना सांगा की जेणेकरून मत देणं हे आपलं कर्तव्यच नव्हे, तर ती आपली जबाबदारी आहे आणि या जबाबदारीनं आपण वागलं पाहिजे. चला तर मग आपण पथनाट्याकडे जाऊया. मतदार जागृती.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. सुनो सुनो भाई सुनो सुनो, सुनो सुनो भाई सुनो सुनो, सुनो सुनो भाई सुनो सुनो, सुनो सुनो भाई सुनो सुनो. मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा, मतदार तू राजा मनाचा, मतदार तू राजा मनाचा. विसरू नको तू हक्क स्वतःचा, विसरू नको तू हक्क स्वतःचा. हा संदेश घटनाकारांचा, हा संदेश घटनाकारांचा. नाही पचायचं, नाही रुसायचं, नाही विकायचं स्वाभिमान. नाही पचायचं, नाही रुसायचं, नाही विकायचं स्वाभिमान. राष्ट्रहितासाठी करायचं मतदान, राष्ट्रहितासाठी करायचं मतदान. लोकशाहीचा करायचा सन्मान, लोकशाहीचा करायचा सन्मान. 100% हो करायचं मतदान, 100% हो करायचं मतदान, हो हो करायचं मतदान, हो हो करायचं मतदान.
मित्रांनो, आमचं साने गुरुजी कला मंच आपणासमोर एका सामाजिक विषयावर पथनाट्य सादर करणार आहोत. पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य. मतदार जागृती, मतदार जागृती, मतदार जागृती.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
सीन पहिला. 18 वरीस धोक्याचं ग, 18 वरीस धोक्याचं.
कोणाचं वय धोक्याचं?
तुमचं वय 18 झालंय ना?
हो हो, आमचं वय 18 झालंय.
मग आम्ही तेच म्हणतोय की 18 वरीस धोक्याचं ग, 18 वरीस धोक्याचं.
अरे, धोक्याचं नाही रे, आता हेच वय आमचं मोक्याचं आहे.
मोक्याचं? आम्ही नाही समजलो.
आमचं वय आता 18 झालंय.
18?
आम्ही आता मतदान करायला पात्र झालोय. आम्ही मतदार नोंदणी केली आहे. समजलं का आता?
हो हो.
पाहिलं ना मित्रांनो, 18वा वरीस हे धोक्याचं अजिबात नाही. हेच वय खरं आता मोक्याचं आहे आणि आपला मतदानाचा हक्क बजावण्याचा आहे. बरोबर की नाही? मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
वृद्ध असो वा जवान,
अवश्य करा सर्वजण मतदान.
वृद्ध असो वा जवान,
अवश्य करा सर्वजण मतदान. सीन दुसरा. Breaking news, breaking news, breaking news. विधानसभेची निवडणूक जाहीर, जाहीर, जाहीर. हे बघा, 20 तारखेला मतदान आहे. लक्षात आहे ना तुम्हाला? अगं, त्या दिवशी आपल्या स्वराचा वाढदिवस आहे.
हो, ती आपल्याला वाढदिवसाची पार्टी देखील देणार आहे.
दिवसभर आपण खूप धमाल करू.
मतदानाचा दिवस. चला चला रे चला चला,
मतदानाला जाऊ चला.
अगं ए स्वरा, वाढदिवसाच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
स्वरा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कुठे जायचं ग?
कोणत्या हिल स्टेशनला जायचं? दिवसभर आपण खूप मजा करायची, बरं का? हो हो, आपण खूप मज्जा करू, पण पहिले काम आपण मतदान करू.
ए नको ना ग, आमचा मूड नको घालवूस.
पार्टी हवी, मज्जा हवी.
हो हो, मी पार्टी देईनच, पण पहिले आपण मतदान करू. हे बघा, हे ज्येष्ठ, अंध, अपंग कुठे निघालेत? ते मतदानासाठी निघालेत असे मला तरी वाटते. अहो आजी, तुम्ही कुठे निघाल्या?
अगं, आम्ही मतदानाचा हक्क बजवायला चाललो आहोत. मतदान करणे हे आमचं कर्तव्य आहे.
अहो मावशी, तुम्हाला तर दिसत नाही, तुम्ही कुठे चालल्या मतदानाला?
मतदान करणं ही आपली जबाबदारी आहे.
पाहिलं ना मित्रांनो तुम्ही, मतदान करणं हे आपले कर्तव्य आहे. 25 जानेवारी हा मतदान जागृती दिवस आताच येणार आहे. हे बघा, हे ज्येष्ठ, अंध, अपंग मतदान करण्यासाठी उत्सुक आहेत की नाही? तर लक्षात घ्या, मतदान करू व आपली लोकशाही बळकट करू.
भ्रष्टाचार मुळापासून घालवूया. भ्रष्टाचार मुळापासून घालवूया.
जागरूक नागरिक होऊया. जागरूक नागरिक होऊया.
मत द्यायला जायचे आहे. मत द्यायला जायचे आहे.
तर पाहिलं ना, आपले एक मत हे अत्यंत महत्त्वाचे आहे. निरोगी लोकशाही निर्माण करण्याची ही एक प्रक्रिया आहे.
शेवटी हे जाणून घ्या की मत देणे हे आपला फक्त अधिकारच नाही, तर ते आपले कर्तव्य देखील आहे.
पाहिलं ना मित्रांनो, मतदान करणे किती महत्त्वाचे आहे. मतदार आपल्या मताचा उपयोग विकासासाठी करू शकतात.
चला तर मग आपण मतदान जागृतीचं मतदारांना गाराणं घालूया.
सीन तिसरा.
सर्वांनी लोकशाहीचा अंगीकार करायला पाहिजे रे महाराजा.
ठोकशाही व हुकुमशाहीचा धिक्कार करायला हवा रे महाराजा.
लोकशाहीचे मूल्ये आचरणात आणायला हवेत रे महाराजा.
माणसात माणूसपण पेरायला हवे रे महाराजा. सकारात्मक विचारांची जोपासना करायला हवी रे महाराजा.
प्रत्येक माणसाला मतदान करण्याचा हक्क मिळायला पाहिजे रे महाराजा.
महाराजा,
माणसाने एकमेकाशी बंधुत्वाच्या भावनेने वागले पाहिजे रे महाराजा.
प्रत्येकाने निपक्षपातीपणे मतदान केले पाहिजे रे महाराजा. व्हय महाराजा, व्हय महाराजा.
प्रत्येकास जगण्याचा, स्वातंत्र्य उपभोगण्याचा, सुरक्षित असण्याचा अधिकार आहे रे महाराजा. व्हय महाराजा, व्हय महाराजा.
कोणताही भेदभाव न होता सर्वांना समान न्याय मिळायला हवा रे महाराजा. व्हय महाराजा.
विनयभंग, बलात्कार, हुंडाबळी याबाबत अत्यंत कठोर कायदे झाले पाहिजेत रे महाराजा. व्हय महाराजा.
लवकर न्याय करून नराधमांच्या मनात भीती निर्माण करायला हवी रे महाराजा. व्हय महाराजा, व्हय महाराजा.
स्त्री पुरुष समानता ही माणूसपणाची पहिली अट आहे रे महाराजा. राजा, व्हय महाराजा.
मतदान हा आपला हक्कच नव्हे तर आपली जबाबदारी आहे, याची जाणीव असायला हवी रे महाराजा. व्हय महाराजा, व्हय महाराजा.
जाग जाग रे मतदारा, जाग जाग रे मतदारा, तुझ्या हाती आहे का, तुझ्या हाती आहे का, नाही शांतता ही बरी, नाही शांतता ही बरी, बटन दाबुनी वाढे टक्का, बटन दाबुनी वाढे टक्का, नाही पचायचं, नाही रुसायचं, नाही विकायचं स्वाभिमान, नाही पचायचं, नाही रुसायचं, नाही विकायचं स्वाभिमान, राष्ट्रहितासाठी करायचं मतदान, राष्ट्रहितासाठी करायचं मतदान, लोकशाहीचा करायचा सन्मान, लोकशाहीचा करायचा सन्मान, 100% हो करायचं मतदान, 100% हो करायचं मतदान, हो हो करायचं मतदान, हो हो करायचं मतदान.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
चला चला रे चला चला,
मतदानाला जाऊ चला,
अरे चला चला रे चला चला,
मतदानाला जाऊ चला,
भ्रष्टाचार मुळापासून गाडूया,
योग्य उमेदवार निवडूया,
भ्रष्टाचार मुळापासून गाडूया,
योग्य उमेदवार निवडूया,
वृद्ध असो वा जवान,
अवश्य करा सर्वजण मतदान,
वृद्ध असो वा जवान,
अवश्य करा सर्वजण मतदान,
चला चला रे चला चला,
मतदानाला जाऊ चला.
धन्यवाद.